पार्थदादा पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं पंढरपुरात शिवशंभो गर्जना व 4 आमदारांचा सन्मान भूमिपुत्रांच्या कार्यक्रमाचं आयोजन, श्रीकांत शिंदे यांची माहिती. पंढरपूर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभिजित जाधव व अम्मू जाधव प्रस्तुत शिवशंभो गर्जना हा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तसेच पार्थदादा पवारसाहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भव्य राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत बक्षीस वितरण समारंभ संपन्न होणार आहे. त्याचबरोबर पंढरपूर तालुका हा 4 मतदारसंघात विभागला असून 4 मतदारसंघाचं नेतृत्व करणाऱ्या भूमिपुत्र आमदार यांनी विकासाच्या दृष्टीनं पंढरपूर तालुका सुजलाम सुफलाम करावा, यात कोणत्याही प्रकारचं राजकारण न आणता भूमिपुत्रांचा सन्मान करण्याचं आयोजन केलं आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे आमदार समाधान आवताडे, मोहोळचे आमदार राजू खरे, माढा विधानसभेचे आमदार अभिजित पाटील, सांगोला विधानसभेचे आमदार बाबासाहेब देशमुख या नूतन आमदारांचा सन्मान महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेस यांच्या वतीनं शनिवार दिनांक 24 मे 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर येथे करण्यात आला, अशी माहिती महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस श्रीकांत शिंदे यांनी दिली. सदर कार्यक्रम युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण, मावळ विधानसभेचे आमदार सुनील शेळके, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उमेश पाटील यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून सहकार शिरोमणी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपनेते दिलीप धोत्रे, पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसाट, कोळी समाजाचे नेते अरुण कोळी, माजी नगरसेवक गणेश अधटराव, शिवसेना ज्येष्ठ नेते साईनाथ अभंगराव, पुंडलिक देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाबा अधटराव, समता परिषद महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष अनिल अभंगराव, माजी नगरसेवक संतोष नेहतराव, शिवसेना लोकसभा प्रमुख महेश साठे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष समाधान काळे, शिवसेना नेते सुधीर अभंगराव, विजय प्रताप, युवा मंचचे जिल्हाध्यक्ष दीपक वाडदेकर असणार आहेत. तर प्रमुख उपस्थिती म्हणून सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन भारत कोळेकर, पंढरपूरचे माजी उपनगराध्यक्ष सुधीर धोत्रे, धनंजय कोताळकर, माजी नगरसेवक नीलराज डोंबे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष दिगंबर सुडके, तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी अनिल नागटिळक, शिवसेना संघटक संजय बंदपट्टे, RPI तालुकाध्यक्ष संतोष पवार, माजी नगरसेवक मोहम्मद उस्ताद, समाजसेवक संजय ननवरे, संभाजी ब्रिगेड विभागीय अध्यक्ष किरण घाडगे, शिवसेनेचे साईनाथ बडवे, शिवसेना शहर प्रमुख विश्वजित भोसले, राष्ट्रवादी महिला काँग्रेस जिल्हाध्यक्ष वर्षा शिंदे, भाजपा शहराध्यक्ष लाला पानकर, माजी उपनगराध्यक्ष विशाल मलपे, पंढरपूर संचालक आदित्य फत्तेपूरकर, माजी नगरसेवक महादेव धोत्रे, माजी नगरसेवक लखन चौगुले, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष अभिषेक आव्हाड, माजी नगरसेवक बालाजी मलपे, महिला राष्ट्रवादी शहर कार्याध्यक्ष सौ प्रियांका सोलंकी, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष अक्षय भांड, माजी उपनगराध्यक्ष राहुल साबळे, उमेश सर्वगोड, शंकर सुरवसे, माजी नगरसेवक डी राज सर्वगोड, माजी नगरसेवक प्रशांत शिंदे, प्रशांत मलपे, RPI अध्यक्ष ॲडव्होकेट कीर्तिपाल सर्वगोड, माजी नगरसेवक सुनील डोंबे, श्रीनिवास उपळकर, तानाजी मोरे, विजय अभंगराव, वैभव फसलकर, शिवक्रांती सामाजिक संघटनेचे दत्ता महाराज काळे, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष स्वागत कदम, महर्षी वाल्मिकी सेनेचे गणेश अंकुशराव असणार आहेत. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेस शहराध्यक्ष अमोल परबतराव, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शहर कार्याध्यक्ष शुभम पवार, राष्ट्रवादी युवक काँग्रेस सचिव सूरज पेंडाल, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप तांडेल, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष रफिक मुलानी, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शहर उपाध्यक्ष प्रदीप निर्मळ आदी परिश्रम घेत आहेत.